नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. आनंद वानखडे साहेब, ठाणेदार सेवानंद वानखडे साहेब, जिओ हजारो साल, साल के दिन हो पुरे पचास हजार. मित्र, आपण पा पारेच ठाणेदार पाहिलेत. ठाणेदार पाहिजे ठाणेदारासारखेच, कोणते अधिकारी अधिकाऱ्यासारखेच पाहिजे, तेव्हा तो व्यवस्थित प पद्धतशीर आपापलं डिपार्टमेंट चालत असते मित्र. त्याप्रमाणे आपल्या दिग्रसला सेवानंद वानखडे साहेब ठाणेदार दिग्रस हे लाभलेले आहे. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा आज वाढदिवस असल्यानंतर असल्यामुळे आमचे सदाशिवराव कांबळे आणि त्यांना कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. घराणेशाही न्यूज चॅनल सदाशिवराव कांबळे, आमचे मित्र शफीक भाई आणि आमचे मासुळकर अटार्नी मानव
मानववादी विचारधारा चॅनल तर्फे व घराणेशाही वृत्तपत्रातर्फे वानखेडे साहेबांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. इक्बाल भाई.
त्यानंतर Narayanrao Koshitwar English Medium School, Shreyas Shreyas Sunil Bhoyar, Shravani Ashok Sawant आणि तन्वी शंकर जाधव यांनी तयार राहावं. श्रेयस सुनील भोयर, श्रावणी अशोक सावंत आणि तन्वी शंकर जाधव.